तुम्हाला स्वप्नांना सत्यात उतरवायचं असेल तर त्या स्वप्नांचं आधी तुम्हाला विश्लेषण करावं लागेल. त्या स्वप्नांमध्ये नेमकं आहे तरी काय, त्याच्यामध्ये कोणती वस्तुनिष्ठ माहिती दडलेली आहे ती तपासावी लागेल आणि त्याचं आत्मपरीक्षण आणि चिंतन करून मग त्या स्वप्नाच्या मागे लागण्यात खरा अर्थ असतो. विद्यार्थी मित्रांनो, बरेच जण स्वप्न बघतात की MPSCच्या माध्यमातून पोलीस दलामध्ये जायचं, PSI हे पद मिळवायचं आणि PSI होऊन मग प्रशासनामध्ये ते खाकी वर्दी घेऊन आपल्याला सेवा बजवायची असते. परंतु हे सगळं करत असताना काही बेसिक गोष्टी आपल्याकडून चुकतात आणि त्यामुळं आपला रिझल्ट जातो किंवा बऱ्याच दिवस आपल्याला त्या रिझल्टची प्रतीक्षा करावी लागते. बरेच विद्यार्थी आपल्यासमोर आपण निवडले गेलेले बघतो, परंतु आपली निवड त्या प्रत्यक्ष निवड यादीमध्ये कधी होईल, कसं होईल, काय करता येईल याची एक साधक बाधक चर्चा करण्यासाठीच आत्ताचा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. आणि यामध्ये आत्ता एक आपल्याला चांगली गोष्ट सुद्धा काय आपल्यासोबत आहे, कारण कालच आपल्याला माहिती आहे की PSI या पदाचा अंतिम एक जनरल मेरिट लिस्ट जी आहे ती लागलेली आहे आणि जनरल मेरिट लिस्टचं विश्लेषण मी करणार आहे. ते फार महत्वाचं आहे आणि हे विद्यार्थी करत नाहीत जे करायला पाहिजे. ठीक आहे, आता या मेरिट लिस्टमध्ये अनालिसिस केल्यानंतर मग आपल्याला कळेल की आपले टार्गेट्स काय असले पाहिजेत आणि त्या टार्गेटच्या मागे आपल्याला धावावं लागणार आहे. आणि मग ते टार्गेट्स एकदा आपल्याला अचीव्ह झाले की मग आपले सिलेक्शन जे आहे ते 100% होतंय, होतंय म्हणजे होतंय. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला हा निकाल काय सांगतोय, हा कालचा PSI 2021 चा निकाल 2024 मध्ये लागलाय, इथं पण बरंच काही सांगितण्यात आलेलं आहे, लक्षात ठेवा. दुर्दैवानं कोरोनासारख्या महामारीमुळे हा निकाल लांबला. 2021 ची परीक्षा निकाल लागतो 24 मध्ये, म्हणजे हीच एक विद्यार्थ्यांची एक मोठी परीक्षा होती आणि त्यातून सुद्धा विद्यार्थी मित्र न थकता न खचता विद्यार्थी सामोरे गेले आणि आज त्यांच्या त्या प्रतीक्षेला, त्यांच्या त्या एका चिंतनाला एक यश आज जे आहे ते मिळालेलं आहे आणि त्या माध्यमातून खरं तर एक मोठा वनवास म्हणता येईल याला, तो संपलेला आहे या निकालाच्या माध्यमातून. आणि मग या निकालामध्ये जे विद्यार्थी आता काय निवडले गेलेले आहेत त्यांचे स्टॅटिस्टिक्स काय आहेत, त्यांची कशा प्रकारचे मार्क हे परीक्षेमध्ये मिळवलेले आहेत त्याचं विश्लेषण करणं हे आपल्यासारख्या नवख्यांना क्रमप्राप्त ठरतं. तर विद्यार्थी मित्रांनो, बघूयात ही जी यादी आलेली आहे त्यामध्ये सगळ्यांना मला सांगायला आनंद होतो की इन्फिनिटी अकॅडमीमध्ये ज्यांनी मुलाखत दिली आणि इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून ज्यांनी या PSI परीक्षेला सामोरे गेले ते आपले अजय कळसकर सर जे आहेत, हे PSI या पदी महाराष्ट्रातून पहिल्या क्रमांकानं निवडले गेलेले आहेत. आपल्या सर्वांच्या वतीनं अजय तुमचं खूप खूप अभिनंदन, आमच्या सर्व टीम इन्फिनिटीकडून तुमचं खूप खूप अभिनंदन. अजय यांच्या मुलाखतीचा व्हिडिओ आपण लवकरच आपल्या या चॅनलवरती टाकतोय, त्यासाठी पूर्वअट एकच आहे आणि ते म्हणजे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. तुमच्या परिवारामध्ये, तुमच्या मित्रांमध्ये कुटुंबामध्ये कोणी जी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल त्याच्यासाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा ठरणार आहे. आणि अशाच प्रकारे अनेक विद्यार्थी इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून, मुलाखतीच्या त्या सेशनच्या माध्यमातून, अडसूळ सरांच्या त्या पॅनलच्या माध्यमातून या, कारण मुलाखतीचे मार्क जे आहेत आता मी ते अनालिसिसमध्ये सांगणारच आहे का महत्वाचे आहेत ते, ठीक आहे. मग ते मुलाखतीचे मार्क सुद्धा निर्णायक ठरलेले आहेत या निकालामध्ये. मग या परीक्षेचे टप्पे आपण जाणत आहोत आणि या सगळ्या टप्प्यांना पार करून अनेक विद्यार्थी इन्फिनिटीच्या या प्लॅटफॉर्मवरती त्यांनी इथं मुलाखती दिल्या, विविध पातळीवरती मार्गदर्शन घेतलं आणि आज निकालामध्ये त्यांची नावं झळकताना आपल्याला बघायला मिळतात. अशा सगळ्या विद्यार्थ्यांचं परत एकदा मनस्वी अभिनंदन. आता सुरुवात करूयात आजच्या महत्वाच्या टॉपिकला आणि तो टॉपिक म्हणजे तो टॉपिकला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक थोडीशी माहिती मला द्यायची आहे आणि ती माहिती म्हणजे जे विद्यार्थी आता PSI होण्याचे स्वप्न बघतायत त्यांच्यासाठी PSI foundation batch, जिचं नाव आम्ही ध्येयवर्दी असं ठेवलेलं आहे, हे बॅच लवकरच सुरू होणार आहे आणि या बॅचचे ऍडमिशन्स लवकर सुरू होतील. बॅचची फी ही ऑफलाईन साठी केवळ 9,999, ऑनलाईन साठी लक्षात ठेवा 4,999 आणि ज्यांना अभ्यास झालेला आहे फक्त रिव्हिजन करायचे आहेत त्यांच्यासाठी रेकॉर्डेड बॅच सुद्धा अवेलेबल आहे आणि ते आहे 3,999 मध्ये. हे आकडे खरे आहेत, ठीक आहे. त्यासाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा हे ऍप तुम्ही डाउनलोड करा आणि अधिक जर माहिती हवी असेल तर 9226018181 8530121002 या नंबरला संपर्क करा. पुण्यामधला आमचा पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्रेमारुती चौक, नारायणपेठ, पुणे. ठीक आहे. तर आता आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करू आणि तो व्हिडिओ आपल्याला असा बघायचा आहे की पोलीस सब इन्स्पेक्टर म्हणजेच PSI म्हणजेच फौजदार म्हणजेच पोलीस उपनिरीक्षक या पदाचा एक अंतिम निकाल नाही म्हणता येत त्याला, एक जनरल मेरिट लिस्ट जी आहे ती लागलेली आहे, यातून एक अंतिम निकाल परत येणार आहे. ठीक आहे. त्या जनरल मेरिट लिस्टमध्ये जे पहिले काही टॉपर्स आहेत त्या टॉपरच्या मार्काचं विश्लेषण आपल्याला खऱ्या अर्थानं आज करायचं आहे. त्याआधी आपण गोष्टी लक्षात ठेवू, जे नवीन विद्यार्थी त्यांना मला सांगायचंय की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की परीक्षेचे टप्पे 3 आहेत, प्री, मेन्स, तिसरा आणि चौथा यातच इन्क्लूड करू आपण. आणि फिजिकल जे आहे हे फिजिकल तुमचं काय केलंय, क्वालिफाईंग केलंय आणि तुमचा इंटरव्ह्यू. ठीक आहे. या 3 टप्प्यांमधून, 3 चाळण्यांमधून तुम्हाला जावं लागतं, ज्यामध्ये आता फिजिकल जे आहे हे फिजिकल केवळ पात्रता म्हणजे क्वालिफाईंग करायचं आहे. फिजिकल फक्त आता क्वालिफाईंग करायचं आहे आणि त्याच्यात क्वालिफाय झालो की मग आपल्याला आपले इंटरव्ह्यूचे मार्क आणि मग आपले मेनचे मार्क यातून मिळून अंतिम निवड यादीमध्ये आपलं कितवी रँक असणार आहे किंवा आपली निवड होणार आहे की नाही हे ठरतं. ठीक आहे. आता या विद्यार्थ्यांनी नेमकं काय केलं, जे टॉपर्स आहेत त्यांनी कशा प्रकारे क्वालिफाय ते झाले. प्रीच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर प्रीचं मेरिट जे आहे हे कसं असतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की समजा जागा जर 500 असतील तर साधारणतः एकूण 14च्या रेशोनं किंवा तो 16 पर्यंत पण जातो, 14 ते 16च्या दरम्यान हा रेशो राहतो आणि मग त्यांचा गुणाकार होऊन तितके विद्यार्थी हे सर्वसाधारणपणे या मेन्ससाठी क्वालिफाय होत असतात. मग जे विद्यार्थी मेन्सला क्वालिफाय होतात त्यांच्यामधून 1:3 हा रेशो काढला जातो आणि 1:3 रेशोच्या माध्यमातून फिजिकल आणि इंटरव्ह्यूसाठी ते सामोरे जातात आणि मग त्या माध्यमातून अंतिम निवड यादी जी आहे ती ठरत असते. म्हणजे प्री जे आहे ही या परीक्षेतील एक महत्वाचा टप्पा आहे. प्रीसाठी सर्वसाधारणपणे 100 गुणांची परीक्षा होते, 1 तासाचा वेळ त्यासाठी असतो आणि त्या 100 पैकी आपल्याला किमान 50 इतके ॲव्हरेज मार्क आपल्याला तिथे घ्यावे लागतात. सगळ्यात कमी मेरिट हे PSI चे लागतं आणि मग त्यानंतर STI, ASO, SR या पदांचं मेरिट कंबाईन मध्ये लागतं. परंतु आपल्याला लक्षात ठेवा, ही जी काही अराजपत्रित गट ब ची परीक्षा आहे त्यामध्ये PSI या पदी जर प्री मध्ये क्वालिफाय व्हायचं असेल तर माझ्या मते एक जर ओपन कॅटेगरीचा कट ऑफ आपण लक्षात ठेवू, परत कॅटेगरीनुसार वेगवेगळे कट ऑफ्स आहेत, OBC, SC, ST, sports, females यांचे कट ऑफ वेगळे आहेत, समांतर आरक्षण आणि त्यानंतर सोशल आरक्षण यातून हे वेगवेगळे मेरिट लागत असतात. परंतु आपल्याला महत्वाचा मुद्दा आहे की जे काही ओपनचे मेरिट आहे तेच आपण टार्गेट म्हणून ठेवायचे, कारण हे आपल्या व्हिडिओचा मुद्दा आहे, आपल्याला टार्गेट सेट करायचा आहे. टार्गेट सेट करण्यासाठी प्रिलिमचं आपलं टार्गेट आहे 50+, म्हणजे 50+, 55+ इतकं जाण्याचं आपलं टार्गेट. PSI होण्याचं असेल तर 55 इतके मार्क आपण जर प्रिलिममध्ये घेतले तर शांत निश्चिंतपणानं त्या दुसऱ्या दिवसापासून आपल्याला मेन्सची तयारी करता येणं शक्य असतं. आणि मेन्स मध्ये मग आता बघा इकडं या निकालामध्ये आपल्याला विश्लेषण करायचं आहे. P1 म्हणजे काय आहे? पेपर 1. पेपर 1 काय आहे तर 50-50 मार्कासाठी 50-50 मार्काचं मराठी आणि 50 मार्काचं इंग्रजी, ठीक आहे, हे P1 आहे. P1 मध्ये एकूण 50 प्रश्न 100 गुणांचा आहे, म्हणजे 200 गुणांपैकी एकूण 144 मार्क पडलेले आहेत. जो टॉपर आहे त्याला 200 पैकी 144 पडलेले आहेत, म्हणजे एकूण त्याचे प्रश्न किती बरोबर आले तर याच्या निम्मे बरोबर आले. ओके, 72 प्रश्न त्याचा स्कोअर आपल्या भाषेमध्ये जर प्रश्नांच्या संख्येनुसार जर मोजायचा झाला तर 72 इतका पेपर 1 चा स्कोअर आला. आणि इंग्लिश आणि मराठीचं जर बायफर्केशन इथं दिसत नाही, परंतु दोन्ही मिळून मग इथं 50 पैकी किती घेणं क्रमप्राप्त आहे तर माझ्या मते इथं 50 पैकी त्यांना 40 घेतलेले असावेत, 40+ असतील, ठीक आहे. आणि मग सर्वसाधारणपणे इथं त्यांनी किमान माझ्या मते ते 32 मार्क जे आहेत ते इथं त्याला आलेले असतील इंग्लिशमध्ये, 50 पैकी 32, 35 इतके मार्क जे आहेत ते आलेले असतील असं आपण गृहीत धरू. म्हणजे पेपर 1 जो आहे हा 144 म्हणजेच 72 प्रश्न तुमचे बरोबर आलेले असणं गरजेचं आहे. हे टॉपरचं मेरिट आहे, लक्षात ठेवा, हे टॉपरचं टार्गेट आहे. आपल्याला काय सेट करायचं आहे आज? टार्गेट सेट करायचं आहे. आणि मग टार्गेट सेट करत असताना पेपर 1चं टार्गेट हे सर्वसाधारणपणे 150 गुणांचं असलं पाहिजे. 150 गुण म्हणजे तुमचे 75 प्रश्न 100 पैकी बरोबर येणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, 1/4 निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम इथं लागू आहे आणि तेवढी ॲक्युरसी मेंटेन ठेवून आपल्याला 75 स्कोर हा पेपर 1 मध्ये करायचा आहे. मग त्यासाठी काय बुक लिस्ट असते, मराठीसाठी काय करावं लागतं, इंग्लिशसाठी काय करावं लागतं. आता आपल्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांना इंग्लिशच्या बाबतीमध्ये आकारान अशी भीती आहे, न्यूनगंड मनामध्ये असतो. इंग्लिश म्हणले की अवघड वाटायला सुरुवात होते, मराठी म्हणले की अति आत्मविश्वास असतो, मातृभाषा आहे, काय मला जमेल, काय अभ्यास नाही केला, रिव्हिजन नाही केली तरी मी मराठीमध्ये चांगला स्कोअर करेल, हा अति आत्मविश्वास मराठीमध्ये नडतो आणि कमी आत्मविश्वास किंवा न्यूनगंड हा इंग्लिशमध्ये मारक ठरतो. मग या दोन्हींवरती आपल्याला काम करावं लागेल. जर मराठीमध्ये आपल्याला अति आत्मविश्वास असेल तर आपल्याला तिथं सजग राहावं लागेल, त्या सावध राहावं लागेल आणि तिथं आपल्याला 40 पेक्षा जास्त गुण कसे येतील याच्या बाबतीमध्ये तयारी करताना आपल्याला तयारीचा जो भाग आहे मग त्यात सगळे मुद्दे येत आहेत. मग त्यासाठी टेस्ट सिरीज सोडवल्यात का, PYQ analysis केलेला आहे का, त्यानंतर तुमचा सिलेबस एकदम तुमचा तोंडपाठ आहे का. मग मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक, बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक, मोरा वाळिंबे जास्त सगळे जे टॉपर्स आहेत हे मोरा वाळिंबे सरांच्या पुस्तकाला रेकमेंड करतात. मग ते मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक रेकमेंड केलेलं आपण बघितलंय का, मराठीचं चांगलं गुरूंच्या मार्फत आपण मार्गदर्शन घेतलं आहे का, मग त्या मार्गदर्शकांना आपल्या मराठीतल्या आपल्या ज्या काही उणीवा आहेत त्याच्यावरती आपण काम केलेलं आहे का, याच्या सगळ्या मुद्द्यांचा तिथे विचार झाला पाहिजे. आणि मग परत येतो जो आपल्या सगळ्यांच्या अवघड वाटणारा आपला जो इंग्रजी आहे, खरं तर इंग्लिश सोपं आहे मराठीच्या तुलनेमध्ये, लक्षात ठेवा. हो मी बोलतोय, धाडसानं बोलतोय, परंतु सोपं आहे. जर तुमचा अप्रोच तसा असेल तर इंग्लिश तुम्हाला सोपा जाऊ शकतो. तिथं सुद्धा तुम्ही 40 पेक्षा जास्त स्कोअर जे आहे ते करू शकता. असे बरेच विद्यार्थी आहेत की ज्यांचा तिथं चांगला इंग्लिशमध्ये सुद्धा स्कोअर असतो. आता मुद्दा मागच्या काही वर्षांमध्ये पुढे येतोय तो म्हणजे व्होकॅब्युलरीचा, कारण व्होकॅब्युलरी जी आहे या व्होकॅब्युलरीवरती त्यांचा फोकस वाढत चाललाय किंवा व्होकॅब्युलरीचे प्रश्न जे आहेत ते संख्या जास्त विचारली जाते आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, यासाठी तुम्ही व्होकॅब्युलरीच्या बाबतीमध्ये कोणती तयारी करताय, PYQ मधून व्होकॅब्युलरी केली आहे का, नेमकं त्यावरती आधारितच ते विचारली जाणार आहे. मग कुठलं पुस्तक रेफर करताय तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला की आम्ही अमुक अमुक पुस्तक वाचतोय, ते योग्य आहे का नाही, मी त्याला रिप्लाय नक्की देईल. ठीक आहे. मग अनेक इतर रेफरन्स बुक लागतात इंग्लिशमध्ये. ठीक आहे. मग पाल अँड सुरी सारखा ऑथेंटिक किंवा रेन अँड मार्टिन सारखा ऑथेंटिक रिसोर्स तुम्ही वापरत आहात का, हे सगळं बघितलं पाहिजे. आणि मग आपला जो पेपर 1 म्हणजे P1 जो आहे हा आपल्या अजयचा 144 स्कोर आलेला आहे P1 मध्ये 144. त्याच्यानंतर रँक 2 ला जो आहे दराडे, दराडेचा बघा जास्त आहे, 149 आलेला आहे. दराडेचा 149 आलेला आहे P1 ला, म्हणजे जो आपलं जे टार्गेट 150 ते दराडेनं जवळपास अचीव्ह केलेलं आहे, लक्षात ठेवा. आता आपण येऊयात पेपर 2 कडे म्हणजे P2. इथं अजयने बाजी मारलेली आहे, 161 मार्क त्याला आलेले आहेत जनरल सब्जेक्ट्समध्ये. आता तुमचे प्रिलिमचे आणि मेनचे सब्जेक्ट हे सारखेच आहेत. आता इथं तुम्हाला तुमचा इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, विज्ञान, मॅथ, रिझनिंग हे जे मुद्दे आहेत, चालू घडामोडी हे जे मुद्दे आहेत, हे कशा पद्धतीने तुम्ही तयारी करताय बघा. 144 पेक्षा 161 इथं त्यांना म्हणजे GS ला चांगला स्कोअर केलेला आहे आणि इथं एकूण मिळून त्याची टोटल झालेली आहे 305.50 इतकी. ओके, त्यानंतर जो सेकंड टॉपर आहे त्याचा P2 चा स्कोर जो आहे हा 155 आहे. ठीक आहे, म्हणजे इथं तो कमी आलेला आहे, ह्याचा 161 आहे, आता दराडेचा 155 आहे. आणि इथं सगळ्यात जास्त स्कोर जो आहे हा बघा तुम्हाला मला दिसतोय तो शेख रशीद इर्शाद याचा. तर शेखचा जो स्कोर आहे हा 167 हा त्यानं पेपर 2 ला GS ला 167 स्कोर केलेला आहे, 167.50 केलेला आहे, लक्षात ठेवा. आणि पेपर 1 ला त्याला मात्र 130 आहे. ओके, आणि मग त्याची टोटल झालेली आहे 298 आणि त्याचे रँक बसलेले आहे 4. ठीक आहे, आता हे जे मार्क आहेत पेपर 1 चे, पेपर 2 चे, आणि त्यानंतर मग इथं रँक ठरवण्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा ठरलेला आहे आणि ते मार्क आहेत म्हणजे इंटरव्ह्यूचे मार्क. अजयनं आपल्याकडे इंटरव्ह्यू दिला होता, त्याला 24 मार्क आलेले आहेत. त्यानंतर दराडेनं 22 मार्क घेतलेले आहेत. त्यानंतर सागर भाबड जो 3 रँक आहे त्याला केवळ इथं 18 मार्क आलेले आहेत आणि शेखला 25 मार्क आलेले आहेत. ओके, टॉप 5 जर आपण बघितलं, त्यानंतर तोरबळ आहे महेश, त्याला 23 मार्क आलेले आहेत. मग यांचे टोटल जर बघितलं 329, 326, 323, 323 आणि 322.50, 0.50 मार्कावरनं तुमची रँक जी आहे ती ठरते. 329.50 ला या वर्षीची रँक क्रमांक 1 PSI ची ठरलेली आहे. म्हणजे आपलं टार्गेट जे आहे हे किती मार्कांचं आहे लक्षात ठेवा, 330 मार्कांचं टार्गेट आपल्या इंटरव्ह्यू सहित मार्कांचं असणार आहे. आणि मग त्या टार्गेटच्या मागे आजपासून आपल्याला लागायचं आहे. आणि कंबाईन परीक्षेची जाहिरात ही लवकरच येणार आहे, आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, PSI च्या चांगल्या जागा त्याच्यामध्ये येऊ शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, या टार्गेटच्या मागे आजपासून जर आपण लागलो, हे या स्वप्नाचं हे अनालिसिस आपण हे वस्तुनिष्ठ अनालिसिस आहे, हे विश्लेषण केलेलं आहे, हे आकडे फार महत्वाचे आहेत. मग हे आपल्याला मायन्यूट पद्धतीने अजून करायचं आहे. ठीक आहे, मग पेपर 1 ला, पेपर 2 ला, प्रिलिम्सला आपल्याला आपण कुठे कमी पडतोय, आपल्याला नेमकं कोणते रिसोर्सेस वाढवावे लागतील याचं मार्गदर्शन हे आम्ही इथं करणार आहोत. फ्री मेंटॉरशिप आम्ही तुम्हाला देणार आहोत. त्यासाठी तुम्हाला यावं लागणार आहे आमच्या इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आणि इथं आल्यानंतर मला भेटा, मग तुमचं एकंदरीत आपण कागदावरती अनालिसिस करू आणि त्याच्या माध्यमातून हे जे आकडे आहेत हे कसे गाठायचे त्याचा एक परफेक्ट प्लॅन आपण तयार करू. ठीक आहे, आणि हे नक्की साध्य होईल. या लोकांना साध्य झाले तर तुम्हाला देखील काही अवघड नाहीये. ही लोक सुद्धा अशी लोक आहेत ज्यांनी 3 वेळा प्रिलिम फेल केलेली आहे, ज्यांनी बऱ्याच वेळा फ्रस्ट्रेशन मध्ये ते सुद्धा होते, परंतु आता जे यश त्यांनी बघितलेलं आहे ते केवळ केवळ आणि केवळ मेहनतीच्या जोरावर बघितलेलं आहे. या वस्तुनिष्ठ अनालिसिसच्या जोरावरती त्यांनी हे खेचून आणलेलं यश आहे, हे सुद्धा मी तुम्हाला निक्षून सांगतोय. कारण बऱ्याच टॉपरच्या मुलाखती तुम्ही मी घेतलेल्या बघितल्या असतील, त्या टॉपर सोबत ज्यावेळेस मी संवाद साधतो त्यावेळेस त्याकडून हेच मला शिकायला मिळतं आणि ते तुम्हाला मला प्रामाणिकपणे सांगावं असं वाटतं की अपयश ही यशाची पहिली पायरी असं म्हणतात ते खरंच आहे. कारण त्याला ज्यावेळेस आता आपण जोशीची मुलाखत घेतली होती, जोशी काय सांगत होता, 4 वेळा प्रिलिम फेल झाला आणि डायरेक्ट 77 स्कोर त्यानं प्रिलिम मध्ये केला.
कसा केला? मग त्या 4 वेळेस काय चुका झाल्या त्याचं अनालिसिस त्याने केलं. ज्या दिवशी प्रिलिमचा पेपर होता त्या दिवशी तो कॉन्फिडेंटली सामोरं गेला. त्या 1 तासामध्ये त्यानं ते युद्ध जिंकलं आणि 77 सारखा स्कोर त्याला 72 74 77 असं काहीतरी 70 प्लस स्कोर त्याचा निश्चित होता प्रिलिम मध्ये. इतका चांगला स्कोर त्याने केला आणि SR या पदी त्याची निवड झाली. तर तुमचा सुद्धा ते होऊ शकतं, ते काही विशेष वेगळे नाहीयेत, तुम्ही सुद्धा काही विशेष वेगळे नाहीयेत, हे सुद्धा लक्षात ठेवा. तुम्हाला सुद्धा हे आकडे नक्की गाठता येतील. ठीक आहे, आणि हे टार्गेट जर सेट केलं तर आपल्याला आपली निवड होण्यातून कुणीही अडवू शकणार नाही. यावर्षी फिजिकल हे क्वालिफाईंग होतं, महिलांसाठी टफ होतं, त्यामुळे फिमेलचे जे आकडे आहेत हे फिमेलचं बघा आता सावंत मयुरी तर सर्वसाधारणपणे 119 पेपर 1, त्यानंतर 140.50 पेपर 2 आणि एकूण टोटल आहे 260. ठीक आहे, ही आहे तिची पेपर 1 ची आणि पेपर 2 ची, आणि 24 मार्क ही त्याला इंटरव्ह्यूला आले आणि 284 हे तिचे अंतिम मार्क आहेत. यावर्षी मुली या ज्या प्रमाणात हव्या होत्या तितक्या मिळाल्या नाहीत. फिजिकल त्या बाबतीमध्ये आयोगाने खरंच विचार करावा. जो क्रायटेरिया क्वालिफाईंगचा ठेवलेला आहे त्यामध्ये मुलींना अवघड चाललेला आहे आणि आमची सगळ्यांची सुद्धा विनंती आहे की ते क्रायटेरियामध्ये थोडाफार बदल करावा आणि मुलींच्या बाबतीमध्ये त्यांनी तो निर्णय करावा. आता हिला 24 मार्क इंटरव्ह्यूला आलेले आहेत. हिने सुद्धा आपल्याकडे इंटरव्ह्यूची तयारी केलेली होती आणि त्या माध्यमातून एक चांगला स्कोअर तिने मिळवला आणि आज PSI पदी होण्याचं तिचं स्वप्न जे आहे ते साकार झालेलं आहे. आता दुसरी जी कॅटेगरी असते त्यामध्ये स्पोर्ट्समध्ये सुद्धा आपण बघितलं तर सर्वसाधारणपणे स्पोर्ट्सचं सुद्धा मेरिट जे आहे ते कमी लागलेलं आहे. तर ज्यावेळेस अंतिम ज्या कॅटेगरीनुसार रिझल्ट येईल त्यावेळेस सुद्धा असंच कॅटेगरीचा आपण अनालिसिस प्रत्येक कॅटेगरीचं नक्की करू. हे जनरल मेरिट लिस्ट होती, या जनरल मेरिट लिस्टचं अनालिसिस आता केलंय. टॉपरचे स्कोअर तुम्हाला दाखवलेले आहेत. आता तो काय करायचंय ते तुमच्या हातात आहे. ठीक आहे, आपलं युद्ध हे आपल्याला जिंकावं लागणार आहे. कृष्ण हा फक्त मार्ग दाखवू शकतो, लढावं मात्र अर्जुनालाच लागतं, इतकं मी सांगेल. आणि परत एकदा तुम्हाला सगळ्यांचं साठी आम्ही PSI foundation batch घेऊन येतोय, ज्यामध्ये महाराष्ट्रातील one of the best faculties इथं आहेत. Sagar Sonawane sir, Sagar Kare sir, मी Madhav Jagtap, Bhojane sir, Swapnil Hiwale sir, Ippar sir, Pradeep More, Avinash Pattewar, Revan Nale यांच्यासारखे चांगले मार्गदर्शक इथे अवेलेबल आहेत. आणि ही batch online plus offline available असणार आहे. लवकरच बॅच सुरू होते, त्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क जरूर करा. ठीक आहे, प्रत्यक्ष येऊन भेटू शकता, भेटण्याला कुणालाही फीज लागणार नाही, मोफत आहे सगळं. ठीक आहे, तर तुम्हाला सगळ्यांना या परीक्षांच्या उत्तम तयारीसाठी माझ्याकडून, आमच्या सगळ्या टीमकडून खूप खूप शुभेच्छा. I will study and I will win. Wish you all the best. Thank you.